समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील सुमारे तीस चाळीस घरांना गेली पंधरा दिवसांपेक्षा अधिक काळ पाणी मिळत नसल्याने संतप्त महिलांनी मंगळवारी दुपारी ग्रामपंचायत कार्यालयावर धडक देत पाण्यासाठी टाहो फोडला. याबाबतची माहिती अशी, वाकेश्वर येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने सार्वजनिक पाणी पाईपलाईनची तोडफोड झाली आहे. त्यामुळे गावातील नागोबा टेकावरील दादा पाटीलवाडा, पवार गल्ली तसेच महादेववाडी भागातील काही घरांना पंधरा दिवसांपेक्षा अधिक काळ नळाचे पाणी मिळाले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी एकत्र येऊन दुपारच्या वेळी ग्रामपंचायत कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या आंदोलनात रुक्मिणी फडतरे, सुनंदा फडतरे, सुनंदा जाधव, मंगल गायकवाड, सुभद्रा फडतरे, संगीता फडतरे, शशिकला चव्हाण, प्रेमिला चव्हाण, राधिका पवार, मंदा फडतरे, संगीता गायकवाड, पार्वती पवार, संगीता टाळकुटे, श्रद्धा फडतरे, अनिता गायकवाड, सुलभा फडतरे, सविता चव्हाण, वैशाली चव्हाण, मिलन जाधव, शुभांगी फडतरे आदींनी सहभाग घेतला होता. याबाबत ग्रामसेवक क्षीरसागर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या भागातील नळ कनेक्शन तातडीने जोडण्यासंदर्भात प्रयत्न केले जातील असे सांगितले.
किती दिवस अ, पायपा जुडतील त्याची वाट बघायची. आम्ही म्हाताऱ्या बायकांनी कुठं जायचं पाण्याला?
म्हाताऱ्या माणसाने कुठे जायचं? पडलो आम्ही पाण्याच्या पायात.
वर्षभर द्यायचं नाही काय सुद्धा, रुपया सुद्धा त्याला द्यायचा नाही.
घरफळा नाही, काय नाही.
इकडे या की, या की इकडे सगळे.
पळायला जावा. जा, पळा. नाही असू दे. उतरायची पाणी न्यायचं काय? जाऊ दे. त्याला उठते, त्याला उठते.
येतोय का आवाजात बी आला पाहिजे.
जोरात वाट. तिकडं उभी राहते.
माझं नाव मंगल भानुदास गायकवाड. दीड महिना झालं पाणी येईना. दररोज तरी किती पाणी उचलून उचलून कंटाळा आला. म्हणून आम्ही आज आलो मंदिराकडे. ते हे आले नाहीत कोण, ग्रामसेवक बी आले नाही, तर कोणी दादच घेना पाण्याची.
ग्रामसेवक.
बरं बरं.
आता किती दिवस असं पाणी भरायचं?
आणि रस्ता तयार, स्लॅब टाकतो ते रस्त्यावर.
बोला बोला, हां बोला.
हा, बोल. आता असं किती दिवस पाणी बाहेरून भरायचं?
कोणत्या कोणत्या भागाला पाणी नाही?
हे अं, काय हो आपला ग- गट नंबर एक म्हणते ती का काय?
हो ना, हा गट नंबर एक मध्ये.
गट नंबर एक ला पाणी नाही आमच्या
वार्ड.
वार्ड एक, हां.
चांगलं बऱ्याच पंचवीस तीस घरी पाणी नसेल व.
बरं, तीस घरांना पाणी नाही का?
नाहीच मग.
हो.
हा.
हं, हं, हं.
आणि ग्रामपंचायत म्हणते की ग्राम अं, हे काय घरपट्टी भरा, पानपट्टी भरा.
ती कोण अं,
हं, हं.
मग पानपट्टी कशी भरायची?
बरं बरं, हां.
मग आता काय निर्णय तुम्ही केला? अ, ग्रामपंचायतीला हे केलं?
कुलूप घालायला गेलो तर कुलूप नाही बसायला.
कुलूप ती काढून दुसरं घालायचं पण ते काय निघना.
हा. हां.
म्हणलं राहू द्या, तोडूही नका उगाच जास्त, पण आपण पण नाही अति करायचं काय.
हं, हं, हं.
मग बसले तासभर लेडीज सगळ्यांनी गेल्या त्या पाटलाच्यातल्या वरच्या आल्या होत्या न्हाव्याच्या.
हं, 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 हं.
मी, सुनंदा का आणि होत्या
नाव घेतलं की
हं, हं.
काय का दुसऱ्या दिदीनं घेतली ती की नावं लिहून.
हं, हं. बरं, बरं. ठीक आहे. ओके.
प्रतिनिधी शरद कदम, रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.